नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका खास आणि भक्तिमय कथेमध्ये. एक कथा जी तुम्हाला संपत्ती, समृद्धी आणि शांतीचा मार्ग दाखवेल. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीची पूजा का करायची? तिच्या कृपेने गरीब वैश्याची पत्नी राणी कशी बनली? आणि हे व्रत तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत कथा, एक अशी कथा जी भक्ती, श्रद्धा आणि परोपकाराचा संदेश देते. शेवटपर्यंत राहा, कारण या कथेने केवळ भक्तांना नव्हे तर त्यांच्या कुटुंबालाही सुखसंपन्न केलं आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी नांदवायची असेल, महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल, तर ही कथा आणि व्रताची माहिती नक्की ऐका. चला तर मग देवीच्या चरणी मनःपूर्वक नमस्कार करून कथा सुरू करूया. आटपाट नगर होतं, एक सुंदर समृद्ध नगर. तिथं एक राजा होता, नाव त्याचं भद्रश्रवा. तो किती दयाळू, शूर आणि प्रजादक्ष होता नाही? देवा, ब्राह्मण, साधू, संत सगळ्यांना तो सुखी ठेवायचा. त्याच्या मनात एकच उद्देश, सगळ्यांना आनंद मिळावा. पण एका गोष्टीत तो दुर्दैवी ठरला. त्याची राणी सुरतचंद्रिका, नाव किती गोड, पण स्वभाव अहंकारानं भरलेला. तुम्हाला माहिती आहे का, मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. नवऱ्याशी रोज भांडणं व्हायची. सततच्या भांडणांनी ती वैतागली होती. शेवटी रागाच्या भरात घर सोडलं आणि अनवाणी रानातून चालायला लागली. चालताना तिला दिसल्या काही सुवासिनी. त्या लक्ष्मीचं व्रत करत होत्या. ते दृश्य पाहून ती थबकली. त्या महिलांसोबत तिनंही व्रत केलं. काय सांगू, त्या व्रतामुळे तिच्या दुःखाचं मळब दूर झालं. दारिद्र्य पळून गेलं, परिस्थिती बदलली. देवी लक्ष्मीच्या कृपेने तिचं जीवन फुलून आलं. पण नियतीला वेगळंच काही हवं होतं. कालांतराने ती मरण पावली. पुढच्या जन्मातही तिला स्त्रीचाच जन्म मिळाला, पण यावेळी भाग्य उजळलं. तिचं लग्न थेट भद्रश्रवा राजाशी झालं. ऐश्वर्यात लोळू लागली, पण गर्वानं ती फुगली. दास दासींवर रागवायला लागली, अगदी लहान सहान गोष्टींवर. एकदा असं काही घडलं की देवी लक्ष्मीच्याही मनात विचार आला, चल हिला भेटावं, मागच्या जन्माची आठवण करून द्यावी, ओळखते का बघावं. त्यावेळी राणी राजवाड्यात सुखानं जगत होती. राजा तिचं कौतुक करत होता, लाड पुरवत होता. त्या दोघांना पुढे 7 पुत्र झाले आणि एक कन्या, श्यामबाला. तिचं नावही किती सुंदर, नाही? एके दिवशी काहीतरी विलक्षण घडलं. देवी लक्ष्मीने म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसून, माथ्यावर मळवट फासून, हातात काठी घेतली. काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याकडे आली. दारात उभी राहून जोरात आरोळी दिली, अरे, आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? आवाज ऐकून एक दासी बाहेर आली. तिला म्हातारीला पाहून थोडं विस्मय वाटलं, पण ती चौकशी करायला लागली, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंय? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? म्हातारीने हळू आवाजात मधून मधून खोकत उत्तर दिलं, माझं नाव कमला.
द्वारकेहून आले ग, राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? हे ऐकताच दासीचा चेहरा बदलला. ती थोडी नाराज होऊन म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला त्या कशा भेटणार? तुझा हा अवतार? तुला पाहून त्या माझ्यावर ओरडतील, उणं दुणं बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. दासीने पुढं म्हटलं, तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या की मी त्यांना सांगते. हे ऐकून म्हातारी मनोमन संतापली. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच ज्वाला होती. ती हळूच म्हणाली, तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज राणी झालीये, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना ती आज राजवाड्यात आहे. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं होतं. तिनं ते केलं, म्हणून ती या पदावर आली. पण आता संपत्तीचा गर्व तिला जडलाय. पैशाची धुंदी तिला वेड करत आहे. गोरगरिबांची पर्वा नाही. मैत्रिणी थोरामोठ्यांच्या मुली, त्या तिचं मन रिझवतायत. गरीब म्हातारी अन भिकारीण, तिला कोण विचारतंय? देवीने संतापपूर्ण आवाजात शेवटी ठामपणे म्हटलं, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. त्या दिवशी तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी हे ऐकून घाबरली. तिने घाईघाईने म्हातारीला पाणी आणून दिलं. पण तिच्या मनात विचारांची वादळं उसळली. खरंच या म्हातारीचं आणि राणीचं काय नातं असेल? राणीला हे कधी कळेल? हात जोडून राणी समोर आली आणि म्हणाली, ते व्रत मला सांगाल का? मी ते नेमाने करीन. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. तिच्या शब्दांमध्ये एक निश्चय आणि प्रामाणिकता होती. दासीने देवीच्या व्रताचा वसा सांगितला आणि म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून धावत आली राणीची कन्या श्यामबाला. तिच्या चेहऱ्यावर कळवळा आणि अपराधी भावना होती. ती म्हणाली, आजी, रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पायाशी पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. ती काही क्षणांसाठी शांत झाली आणि तिने लक्ष्मीव्रताचा वसा श्यामबालेला सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली. तोच राणी माडीवरून आली. दाराशी येऊन ती ओरडली, ए थेरडे, कशाला इथे आलीस? जा इथून. उठ, जातेस की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला? म्हातारीला संताप आला. तिच्या डोळ्यातील ज्वाला ती एका क्षणात विस्फोट होऊन बाहेर आली. कपाळावर आठ्या पसरल्या आणि ती तडक घराबाहेर पडली. राणीला तिनं काही न सांगता तिचा अपमान सोडला. त्याचवेळी दासीनं लक्ष्मीव्रत सुरू केलं आणि तिचं जीवन बदललं. परिस्थिती सुधारली आणि घरात सुख समाधान आल्यावर दासीने आपल्या संसारात शांती आणली. पुढं मार्गशीर्ष महिना आला आणि पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत सुरू केलं.
4 गुरुवारी त्या व्रताचं पालन केलं. शेवटच्या गुरुवारी तिच्या व्रताचं यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. राजवैभवात संसार सुरू झाला आणि लक्ष्मीव्रताचा प्रभाव सर्वांनाच दिसू लागला. पण दुसऱ्या बाजूला भद्रश्रवा आणि सुरतचंद्रिकेचं भाग्य फिरलं. शत्रूंनी राज्यावर आक्रमण केलं आणि भद्रश्रवाचं राज्य हरवलं. सुरतचंद्रिकेचं राणीपदही गेलं. भद्रश्रवाला पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून कष्टाने राजवाड्यातल्या सुखसोयींच्या आधीचे संघर्ष आठवले. भद्रश्रवा आता एकटाच निघाला आणि त्याला अचानक कन्येला भेटावं असं वाटलं. चालता चालता तो थकला आणि नदीकाठावर विश्रांती घेतली. तेव्हा राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं आणि घाईघाईनं राजवाड्यात गेली. राजाला ही गोष्ट सांगितली आणि मालाधरानं लगेच रथ पाठवला. भद्रश्रवा सन्मानाने परत आलं आणि त्याला नवे वस्त्र आणि कंठीहार देऊन सन्मानित करण्यात आलं. श्यामबाला आपल्या वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं. त्याने मुलीचा निरोप घेतला आणि मोहरा भरलेला हंडा राजासोबत पाठवला. परंतु राजा घरी परतल्यावर चंद्रिकेने हंडा पाहिला. हंडा पाहून सुरतचंद्रिका इतकी आनंदली, घाईघाईने तिने झाकण उचललं. आणि काय, हताशतेचा धक्का बसला. हंड्यात फक्त कोळसेच दिसले. सुरतचंद्रिकेने हताश होऊन कपाळावर हात मारला. नशिबाला दोष देत ती स्वतःशीच बडबडली. तिच्या आवाजात निराशा होती आणि नवऱ्याला सांगितलं, कसल्याच नशिबात अडकलेत आम्ही. तो देखील चकित झाला. दुःख तिच्या पाठलाग करत होतं आणि तिने जसं केलं तसं तिला दारिद्र्य अधिकच चोखून धरत होतं. काळजी, चिंता या सर्वांचा धुरकट वायू तिच्या मनात वाढत गेला. कधीतरी याच्या शेवटी काही सोडवणूक होईल का? सुरतचंद्रिका आता इतकी थकली होती की ती विचार करत होती, मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. पण नशिबाची परिपूर्ण उलथापालथ हवी होती. जेव्हा एक दिवस तिने ठरवलं, मी मुलीला भेटायला निघणारच. घरातून निघून ती मुलीच्या सासरी पोचली. त्या दिवशी गुरुवार होता आणि नदीच्या काठावर थोडा वेळ थांबली. कसातरी थकल्यासारखी वाटली आणि तोच एका दासीने तिला पाहिलं आणि तिला ओळखलं. तुमची आई आली राणी. त्या दासीने घाईघाईने महालात जाऊन निरोप दिला. राणी, तुमची आई नदीकिनारी बसली, खूप दमली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सगळ्या गोष्टींचं सोडवणूक केली आणि सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन येण्याची विनंती केली. आई रथात बसून महालात पोहोचली आणि तो क्षण किती अविस्मरणीय होता. मुलीने आईला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर झळला आनंदाचा एक तेजस्वी लूक. त्या आलिंगनात भरून शब्द काहीही निघाले नाहीत, फक्त एक गहिरा आनंद.
एकासोबत परत फिरताना अनंत प्रेम होते. आईला स्नान करून तिने पैठणी आणि सोन्याचे मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप खूपच खुललं. दुपारचा वेळ आणि जो पूजा करण्यात लागला तो एक भक्तिपंथाचा अनुभव होऊन गेला. आरती सुरू झाली. धूपदीपांचा मंद वास दरवळला. पण याच दिवशी श्यामबालेला कडक उपवास ठेवायचं होतं. जेवणाची तयारी सुरू झाली आणि तिने आईला जेवायला बोलावलं. सुरतचंद्रिका पाटावर बसली, पण ती इतकी शांत होती. तिच्या मनात एक विचार घोंघावत होता. लक्ष्मीदेवीच्या कृपेने त्याने या जन्मी राणी होण्याचं भाग्य मिळवले होते. श्यामा, ती म्हणाली, मी देखील तुझ्यासोबत उपासच करीन. आणि श्यामा हसत म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होता. मुलीने चारही गुरुवारी व्रत केले. आईने तिला पाहिलं आणि आईनं देखील उपास सुरू केला. देवीला भक्तिपूर्वक प्रार्थना करत होती. महिना संपला. काही दिवसांनी घरी जाण्याचा विचार ठरला आणि श्यामबालेने आईला सोबत घेऊन तिच्या घरी पोहोचवायला निघाली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. तिच्या मनात एक आशा होती, एक विश्वास होता. मालाधर राजाच्या पाठविलेल्या पैशाच्या हंड्याने ती तशीच निघाली होती. त्या हंड्यात मीठ भरून ती ते नोकराजवळ देऊन पुन्हा सासरी परतली. गप्पा मारता मारता वेळ किती लवकर जात होता ते तिला कधी कळलंच नाही. मालाधर राजा उत्सुकतेने विचारला, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेनं हसत त्या हंड्याकडे बोट दाखवलं. हे बघा, ती म्हणाली. मालाधर राजा झाकण उचलताच त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळाची लखलखली. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ? त्याच्या आवाजात एक गोडसा रोष होता. श्यामबाला शांतपणे उत्तरली, मीठ मिळतं ना? पण हे मीठ, हे माझ्या वडिलांच्या राज्याचं आहे. सौराष्ट्राच्या किनाऱ्यावरून आणलेलं आहे. त्याच समुद्राचं मीठ. समुद्राच्या किनाऱ्यावर लांबपर्यंत माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज. श्यामबालेच्या शब्दांत एक लहानसा व्रण होता, एक वेदना होती, जी राजा नेहमी जाणवत होता. आणि त्यानं ती जाणली. तो विचारांत अडकला, जणू काही काहीतरी गहिरं समजून जात होता. हे मीठ जीवनाचं अमृत आहे, श्यामबाला पुढे बोलली. अन्नाला चव देणारे तेच मीठ. जर हे मीठ जीवनाचं असतं तर आपल्याला त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कधीकधी अगदी प्राण पण त्याच्यासाठी द्यावं लागतो. राजा आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात एक नवा ठराव घडला, एक नवा संकल्प. त्याने ताबडतोब आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना कळवायला सांगितलं. भद्रश्रवाला काहीतरी घडल्याचं कळलं नाही. एकदमच तो त्याच्या सासऱ्याकडे गेला. दोघांची गुप्त बैठक झाली आणि एक निर्णायक विचार ठरला. भद्रश्रवाला संमती दिली. राजा मालाधरनं मुख्य सेनापतीला तात्काळ बोलावलं. आज्ञा करा, सेनापती म्हणाले, आपल्या राज्याचं संरक्षण करायला तयारी करतो. मालाधर राजा त्वरित आदेश देतो, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर त्या मिठाचा खडा ठेवा. शपथ घेऊन त्यांना युद्धात उतरायला सांगा. सेनापती नेहमीप्रमाणे फडफड करत तयारी करायला लागले. दुसऱ्या दिवशीच मोठ्या धाडसाने सेनापती सैन्यासोबत शत्रूच्या राज्यावर चाल केले.
हल्ला केला. मालाधराच्या सैन्याने आक्रमकपणे शत्रूच्या किल्ल्याला वेढा घातला. हळूहळू सूर्य पश्चिमेकडे निघत होता, अंधार वाढत होता, पण युद्धाची शृंगार होती. मालाधराच्या सैन्याने शत्रूच्या फडशा पाडला. एक अतुलनीय विजय, एक अनोखा क्षण. विजयाची बातमी सेनापतीने मालाधराला दिली. खजिना लुटला गेला, सोने, मोहरे, नाणी आणि शस्त्रांचा एक मोठा साठा मिळाला. मालाधर आनंदाने भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस घेऊन येण्याचे आदेश दिले. घरात आनंदच आनंद उधळला. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूप दीपांचा गोड वास दरवळला आणि त्या रात्री देवीची पूजा पूर्ण झाली. राणीने आपल्या आईसोबत उपास केला. समारंभ, आरती आणि पक्वान्नाने घरात एक अद्वितीय आनंद निर्माण केला. हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. सुखाच्या मुहूर्ताचं, मंगल क्षणांचा प्रारंभ. मालाधराने भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन करून त्या व्रताची समारोप केला. घरातील परिस्थिती बदलली आणि सुरतचंद्रिकेने लक्ष्मीव्रत पुन्हा सुरू केला. ही परंपरा जशी होती तसेच पाळली आणि या व्रतामुळे राजा आणि राणी जीवनात सुखी झाले. दुःखाचा वादळ जे कधी काळे बनून उभं होतं, ते सर्व धूसर झालं. हे व्रत, हे विश्वास, हे त्याग, हे प्रेम, यामुळे राजाने आणि राणीने सुखदुःखाच्या समोर धैर्याने उभं राहून जीवनाची वाटचाल केली.